महाराष्ट्राच्या राजकारणातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे राष्ट्रवादीचे दोन गट पुन्हा एकदा एकत्र येण्याची शक्यता आहे. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण राजकीय क्षेत्रातून पाहतोय. काका पुतण्या एकत्र येण्याच्या हालचाली सध्या महाराष्ट्रात वाढलेल्या आहे. त्यामुळं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप होतो की काय याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. दरम्यान राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा कमालीची हालचाल दिसून येते. दस्तर खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवारांनीच हे संकेत दिलेले आहेत. एका मुलाखतीत त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय, आमच्या पक्षात दोन विचारधारा आहेत. एक गट अजित पवारांसोबत यायला इच्छुक आहेत. त्याचबरोबर त्यांनी थेट नाव घेऊन म्हटलंय की एकत्र येण्याचा निर्णय सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी एकत्रित बसून घ्यावा, असं वक्तव्य दस्तूर खुद्द शरद पवारांनीच केलेलं आहे. हे वक्तव्य म्हणजेच फुटलेले दोन गट परत परत एकत्र येऊ शकतात अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. अजित पवारांकडे आमदारांची संख्या आहे, तर शरद पवारांकडे पारंपरिक मतदार आणि राष्ट्रीय ओळख आहेत. दोघे एकत्र आले तर पुन्हा एकदा ताकदीनं हा पक्ष उभा राहू शकतो. गेल्या काही महिन्यात गुप्त भेटी, सार्वजनिक कार्यक्रमातील उपस्थिती आणि आता हे सूचक विधान, त्यामुळेच काका पुतण्यांच्या रियुनियनची चर्चा आता जोरदार सुरू झालेली आहे. शरद पवारांनी यावेळेस इंडिया आघाडीच्या कार्यक्षमतेवरही टीका केलेली आहे आणि सुप्रिया सुळे यांच्यावर महत्त्वाचा निर्णय घेण्याची जबाबदारी सोपवली आहे. त्यामुळं आता राष्ट्रवादीच्या एकतेकडे वाटचाल होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आता त्यातच अजित पवारांनी देखील राष्ट्रवादीच्या साप्ताहिक बैठकीमध्ये या संदर्भात एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची दर आठवड्याला एक आढावा बैठक होत असते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानी ही बैठक होते. मात्र काल ही बैठक मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या सिद्धगड या शासकीय निवासस्थानी झाली आहे. याच बैठकीत आमदार आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना अजितदादांनी शरद पवारांच्या पक्षाकडून अद्यापही एकत्रीकरणाचा कोणताही प्रस्ताव आपल्याला आलेला नाहीये. मात्र शरद पवारांच्या पक्षातून मोठ्या प्रमाणात गळती सुरू आहे. हीच गळती रोखण्यासाठी त्यांनी एकत्रित येण्याबाबत विधान केलं असल्याचं मत अजित पवार यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे अजित पवारांच्या या वक्तव्यामुळे देखील सर्वांच्या भुवया उंचवल्या गेलेल्या आहेत. आता खरंच काका पुतणे एकत्र येतील का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबतोय. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.